मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरामध्ये एका 26 वर्षीय महिलेला पाणीपुरीवाल्यानं घरी साफसफाई करण्यासाठी नेलं. तिथे बेडरूममध्ये नेऊन महिलेशी अश्लील चाळे करून तिच्यावरती वारंवार अत्याचार केला. तसेच त्यानं बेकरीवाल्या मित्राला देखील घरी बोलवलं आणि त्यानं देखील या 26 वर्षीय पीडित महिलेवरती अत्याचार केला. आणि ही सर्व धक्कादायक घटना 15 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास घडली आहे. जेव्हा पीडित महिला हा सर्व प्रकार नातेवाईकांना सांगेल असं म्हटल्यावर या दोघांनी महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. मंगळवारी पीडित महिलेनं आपली तक्रार दाखल केली. त्यानंतर गणेश प्रजापती आणि सैफुल्ला अबुतय्यम शेख यांच्या विरोधामध्ये बलात्कारासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. याबाबत घारगाव पोलिसांनी माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलं की पीडित 26 वर्षीय महिला ही मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करते. त्यामुळे घारगाव आणि परिसरामधील आजूबाजूच्या गावांनी जाणं येणं तिचं आहे. 15 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास अकलापूर रोड घारगाव इथे भोलेशंकर नावाचे पाणीपुरीच्या दुकानावरती पाणीपुरी खाण्यासाठी पीडित महिला आणि तिचे भाऊ गेले होते. तिथे पाणीपुरी विकणारा आरोपी गणेश हा पीडित महिलेच्या ओळखीचा असल्यानं त्यानं पीडित महिलेला विचारलं की तुझा भाऊ पाणीपुरीच्या दुकानावरती कामाला येईल का? त्यावेळी पीडित महिला नाही म्हणाली. त्यावेळी आरोपी गणेश हा म्हणाला की तू माझ्या घरी साफसफाईचं काम करणार का असं विचारलं असता पीडित महिला त्याला हो म्हणाली. दरम्यान आरोपी गणेश हा घरी कोणी नाही याचा फायदा उचलण्यासाठी पीडित 26 वर्षीय महिलेला घर पाहून घे असं बोलला.
आरोपी गणेश प्रजापती हा पीडित महिलेला घर दाखवण्यासाठी राहत असलेल्या कॉम्प्लेक्समध्ये नेतो आणि तिथे राहत असणाऱ्या पहिल्या मजल्यावरती तिला घेऊन जातो. तिथे बेडरूममध्ये नेल्यावरती आरोपी गणेश यानं पीडित महिलेवरती अत्याचार केला आहे. महिलेनं यावेळी प्रतिकार केला, मात्र आरोपी गणेश यानं वारंवार तिच्यावरती अत्याचार केला आणि तिचा बलात्कार केला. दरम्यान हा आरोपी गणेश इथेच थांबला नाही, तर त्यानं त्याचा बेकरीवाला मित्र सैफुल्ला याला देखील घरी बोलवलं आणि त्याला देखील पीडित महिलेच्या इच्छेविरुद्ध तिच्यावरती बलात्कार करण्यास भाग पाडलं. त्यानंतर पीडित महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली. ती महिला आपला जीव मुठीत धरून तिथून घरी आली. घरी आल्यानंतर ती रडत होती. तिथे घराच्या शेजारी असणारी महिला आली आणि पीडित महिलेला विचारलं, तेव्हा पीडित महिलेनं तिला सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर पीडित महिलेवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला. यावेळी आदिवासी बांधवांच्या न्यायासाठी उभा राहणारा योगेश सूर्यवंशी या पीडित महिलेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. त्यांनी घारगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर पीडित महिलेनं सर्व घटनेची कैफियत पोलिसांसमोर मांडली आहे. यावरून गणेश प्रजापती आणि सैफुल्ला अबुतय्यम शेख यांच्या विरोधामध्ये बलात्कारासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. वारंवार होणाऱ्या आदिवासी बांधवांवरील अत्याचार आता वेळेत थांबले पाहिजे, अन्यथा परिसरामध्ये मोठं आंदोलन छेडण्यात येईल, असे योगेश सूर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.